फिर्यादी नागनाथ मरिगंगा कंटीकर वय पंचवीस हे त्यांचे मित्र बिपिन सूर्यकांत पाटील, सिद्धराम फकीरप्पा कर्ली, सर्वजण राहणार घोंगडे वस्ती सोलापूर यांच्यासह मोटरसायकलवर लग्न कार्य करून घराकडे परतत असताना संगमनगर रिक्षा स्टॉप येथे एक रिक्षा रोडवरच उभी होती. त्यावेळी फिर्यादींनी रिक्षा चालकास रिक्षा रोडच्या बाजूला घेण्याची विनंती केली असता रिक्षा चालकाने "रोड क्या तुम्हारे बाप का है क्या?" असे म्हणून शिवीगाळ केली. त्यावेळी फिर्यादी यांनी त्यांना शिव्या का देता असे विचारले असता रिक्षा चालकांनी गोळा होऊन फिर्यादीला आणि त्यांच्यासह बिपिन पाटील, सिद्धराम कर्ली यांना दगडाने आणि लाकडाने बेदम मारहाण केली. त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, हातातील अंगठी काढून घेतली आणि फिर्यादी व त्यांच्या मित्रांना जखमी केले. सदर प्रकरणी फिर्यादी नागनाथ मरिगंगा कंटीकर यांनी एमआयडीसी पोलीस स्टेशन येथे फिर्याद दिल्याने अकरा डिसेंबर दोन हजार सतरा रोजी आरोपी जावेद अजमुद्दीन शेख, युनुस अजमुद्दीन शेख, तबरेज अब्दुल रहीम सगरी, सर्व राहणार मुळेगाव रोड, मोमीन नगर, सोलापूर यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्तावीस, तीनशे तेवीस, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व पाचशे चार प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सी एस वाबळे यांनी आरोपींच्या विरुद्ध सोलापूर येथील मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्या कोर्टात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्याची सुनावणी सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विनायक रेडकर यांच्या कोर्टात झाली. सदर खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी, घटनास्थळ पंच, जखमी साक्षीदार, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, तपासिक अधिकारी असे एकूण पाच साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपीच्या वतीने युक्तिवाद करत असताना घडलेली घटना ही आरोपींनीच मारहाण केल्याचे सबळ पुरावे नाहीत, तसेच सदर घटनेमध्ये वैद्यकीय पुरावा साबित झालेला नाही. साक्षीदारांच्या आणि फिर्यादीच्या उलट तपासात जबाबामध्ये अनेक विसंगती असून फिर्यादी आणि साक्षीदार एकमेकांचे मित्र आहेत. आरोपींकडून घटनेमध्ये वापरण्यात आलेले हत्यार जप्त झालेले नाही, त्यामुळे आरोपींना निर्दोष मुक्त करण्याची मागणी केली असता सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी विनायक रेडकर यांनी आरोपी जावेद अजमुद्दीन शेख, युनुस अजमुद्दीन शेख, तबरेज अब्दुल रहीम सगरी, राहणार मुळेगाव रोड, मोमीन नगर, सोलापूर यांना निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केले. सदर प्रकरणात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रियाज शेख यांनी काम पाहिले. सरकार पक्षातर्फे ए आय कोकणी यांनी काम पाहिले.
रोड क्या तुम्हारे बाप की है क्या असे म्हणत संगमनगर येथील रिक्षा चालकांनी तिघांना मारहाण करून जखमी करून त्यांचे सोने दागिने काढून घेतल्याच्या प्रकरणातील आरोपी जावेद अजमुद्दीन शेख, युनुस अजमुद्दीन शेख, तबरेज अब्दुल रहीम सगरी, सर्व राहणार मुळेगाव रोड, मोमीन नगर, सोलापूर यांची निर्दोष मुक्तता करण्याचे आदेश सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक खेडकर साहेब, रेडेकर साहेब यांनी नुकतेच दिलेले आहेत. यामध्ये थोडक्यात हकीकत अशी आहे की फिर्यादी नागनाथ मरीगंगा कंटीकर, वय पंचवीस वर्ष, हे दिनांक.
अकरा बारा दोन हजार सतरा रोजी त्यांचे मित्र बिपिन पाटील तसेच सिद्धराम कर्ली यांच्यासह घोंगडे वस्ती येथे संगमनगर रिक्षा स्टॉप समोरून जात असताना त्या ठिकाणी संगमनगरच्या रिक्षा स्टॉपवर एका रिक्षा चालकाने रिक्षा आडवी रस्त्यावर उभा केली होती. त्यावेळी यातील फिर्यादीने व त्यांच्या मित्रांनी सदर रिक्षा चालकास रिक्षा बाजूला घे असे म्हणाले असता सदर रिक्षा चालकाने रोड क्या तुम्हारे बाप का है का असे म्हणून फिर्यादीला व त्यांच्या मित्रांना घाणघाण शिवीगाळ केली व त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या रिक्षा चालकाने जमाव जमवून त्या ठिकाणी फिर्यादीला व त्यांचे इतर मित्र यांना बेदम ला लाकडाने व दगडाने बेदम मारहाण केली व त्यांच्या गळ्यातील सोन्याची चैन व हातातील अंगठी काढून घेतली. सदर प्रकरणी यातील नागनाथ मरीगंगा कंटीकर यांनी M I D C police station येथे फिर्याद दिली होती. त्यावरून आरोपी जावेद अजमुद्दीन शेख, युनुस अजमुद्दीन शेख व तबरेज अब्दुल रहीम सगरी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचे दोषारोप पत्र तपासिक अधिकारी A P I Shri C S Wable साहेब यांनी तपास करून मेहरबान न्यायालयामध्ये सादर केले होते. याची सुनावणी सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक एम रेडकर साहेब यांच्या कोर्टामध्ये झाली. यामध्ये सरकार पक्षातर्फे फिर्यादी साक्षीदार तसेच नेत्र साक्षीदार तसेच तपासिक अधिकारी व घटनास्थळाचे पंच असे इत्यादी पाच साक्षीदारांच्या जबाब त्या ठिकाणी नोंदवण्यात आल्या होत्या. सदर खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आम्ही आरोपींच्या वतीने युक्तिवाद करत असताना त्या ठिकाणी रिक्षा स्टॉपवर सुमारे चाळीस ते पन्नास लोकांचा जमाव जमलेला होता. तसेच आरोपी हे फिर्यादीला व इतर साक्षीदारांना अनोळखी होते. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीने तसेच तपासी अधिकाऱ्याने आरोपींची ओळख परेड कधीही घेतलेली नाहीये. तसेच यामध्ये आरोपींच्याकडनं कोणत्याही प्रकारचे दागिने किंवा दगड किंवा लाकडे या तपासामध्ये हस्तगत करण्यात आलेली नाही किंवा जप्त करण्यात आलेली नाहीये. तसेच या ठिकाणी फिर्यादी हे यांनी आरोपींना ओळखण्याचा म्हणजे नावानिशी त्यांना ओळखण्याचा कुठलाही प्रश्नच निर्माण होत नाही, कारण ते दोघेही एकमेकांना अनोळखी होते. तसेच घटनेमध्ये महत्वाचा वैद्यकीय पुरावा ज्याच्यावर फिर्यादी आणि इतर साक्षीदार जखमी झाले होते ते देखील सरकार पक्षाने साबित केलेलं नाहीये. त्यामुळे आरोपींनी आरोपींनीच रिक्षा रिक्षा स्टॉपवर यातील फिर्यादीला व इतर साक्षीदारांना मारहाण केल्याचा सबळ पुरावा या ठिकाणी इस्टॅब्लिश होत नाही आणि आरोपींच्या विरुद्ध खोटं दोषारोप पत्र या ठिकाणी दाखल केलेलं आहे. आणि फिर्यादी आणि इतर लोक हे राजकीय पुढाऱ्यांचे म्हणजे मुलं आहेत आणि त्यांच्याशी संबंधित आहेत, त्यामुळे राजकीय दबावापोटी खोटा गुन्हा दाखल केला असल्याचा युक्तिवाद आम्ही या ठिकाणी मेहरबान कोर्टाच्या समक्ष केला असता आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून सोलापूर येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी श्री विनायक एम रेडकर साहेब यांनी जी आहे आरोपी जावेद अजमुद्दीन शेख, युनुस अजमुद्दीन शेख, तबरेज अब्दुल रहीम सगरी या तिन्ही आरोपींना सर्व राहणार मोमीन नगर, मुळेगाव रोड, सोलापूर यांना सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्त करण्याचे आदेश पारित केलेले आहेत.